नमस्कार, मी अनिता आपल्या सर्व दर्शकांचं Rajyog Ek Sanjeevani या सिरीजमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. आत्ता या सिरीजमध्ये आपण हेल्थ आणि हेल्दी लाईफस्टाईल विषयी डॉक्टर रश्मी दिदीसोबत चर्चा करत आहोत. थॉमस चार्ल्स एक खूप मोठे लेखक, त्यांचा एक विचार मला आठवतो की ज्यांच्या जीवनामध्ये हेल्थ आहे त्यांच्या जीवनामध्ये होप आहे. म्हणजे जिथं शरीर आणि मन स्वस्थ आहे तिथं नेहमी आशा आहे जगण्याची, इतरांसोबत काही ना काहीतरी कार्य करण्याची, उन्नती करण्याची त्यांच्या जीवनामध्ये आशा आहे. आणि जिथं आशा आहे तिथं सगळं काही आहे. आणि म्हणूनच हेल्दी लाईफस्टाईल जगणं खूप आवश्यक आहे. हेल्दी लाईफस्टाईल बरोबर रश्मी दिदी आपल्याला सांगत होत्या की ब्रह्माकुमारीची लाईफस्टाईल जर आपण जगलो, त्यांची जी दिनचर्या आहे त्याला फॉलो केलं तर आपली हेल्थ नेहमीच उत्तम राहील. आजही ते आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार दीदी, खूप खूप welcome.
Om Shanti.
Om Shanti. दीदी, जीवनशैली, सगळ्यांची दिनचर्या आपापली असते, त्यानुसार ते जगत असतात, त्यामध्ये काही ना काही अपडाऊन्स चालू असतात, त्यामुळं आरोग्यावरही खूप मोठा परिणाम होतो. आणि तुम्ही खूप कॉन्फिडंटली सांगतायत की ब्रह्माकुमारीची जी दिनचर्या आहे ती जर आपण फॉलो केली तर नक्कीच आपण हेल्दी लाईफ जगू शकतो. तुम्ही सांगितलं जसं ब्रह्ममुहूर्तावर जे तुम्ही मेडिटेशन म्हणताय ते करणं अर्धा पाऊण तास, त्यानंतर सूर्योदयानंतर मॉर्निंग वॉकला जाणं ज्याच्यामुळं ऑक्सिजन मिळेल, आणि त्यानंतर मुरली जे तुम्ही म्हणत होता ईश्वरीय महावाक्य, ते ऐकल्यामुळं एक नवीन एनर्जी, एक नवीन ऊर्जा होईल. एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्ही सांगितली, आत्मिक, शारीरिक आणि मानसिक ऊर्जा ह्या दिनचर्येमुळे येणार आहे. आणखी दिनचर्येचे काय काय भाग आहेत ते आम्हाला क्लिअर करावे.
हा सकाळचा वेळ आपण खूप सुंदर पॉझिटिव्हली घालवलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण मेडिटेशनमध्ये, राजयोगाच्या अभ्यासामध्ये, ब्रह्ममुहूर्तामध्ये परमात्म्याकडून आत्मिक शक्ती प्राप्त केलेली आहे. आणि नंतर आपण मुरली ऐकतो, त्या मुरलीमधून आपल्याला पॉझिटिव्ह टीम मिळते, त्याच्या माध्यमातून आपण मानसिक शक्तीसुद्धा प्राप्त करतो.
बरोबर.
आणि मग दिवसभरचं जे आपलं कार्य आहे आणि दिनचर्या आहे याच्यामध्ये शुद्ध सात्विक आहार, शुद्ध सात्विक व्यायाम आणि शुद्ध सात्विक झोप याच्यामुळे आपण आपली शारीरिक शक्तीसुद्धा, शारीरिक ऊर्जासुद्धा प्राप्त करतोय आणि या तिन्हीचाही बॅलन्स आपण मिळवतोय.
ओके. ओके.
तर दिवसभर आपण जे पण कर्म करतो, कारण साधारण 8:30 किंवा 9 वाजल्यानंतर आपलं दिवसभरचं कार्य सुरू होतं.
बरोबर.
तर या दिवसभरच्या कार्यामध्ये सुद्धा राजयोगी जीवन जगणारे भाऊ बहीण काय करतात, तर ते आपलं प्रत्येक कर्म हे एक काम किंवा एक जबाबदारी करायलाच पाहिजे, गत्यंतर नाही, माझ्याशिवाय होणार नाही किंवा केल्याशिवाय आता भाग नाहीये, तर या भावनेमध्ये न करता ते सगळे कर्मयोगी बनून दिवसभरचं कर्म करतात.
हं, हं. कर्मयोगी म्हणजे नेमकं काय?
कर्मयोगी म्हणजे एकतर जसं आपण मागे चर्चा केली होती की सोल कॉन्शियस स्थितीमध्ये, म्हणजे सगळं कर्म करत असताना मी एक आत्मा आहे आणि मी आत्मा या शरीराकडून हे करवून घेत आहे, या स्मृतीचा दिवसभर अभ्यास.
राईट. हां. हं, हं. ओके.
त्याचबरोबर आत्म्याच्या वेगवेगळ्या गुणांची पण स्मृती, जसं आपण मागे चर्चा केली होती की बऱ्याच कामांमध्ये आपण आपलं मन रिकामं असतं, सवयीच्या असतात त्या गोष्टी आपल्या.
ओके. हं, हं. हं, हं.
तर अशा वेळेला आपण सकाळी जी मुरली ऐकलेली आहे त्या मुरलीतल्या काही महावाक्यांचं मनन चिंतन, आत्म्याच्या गुणांची स्मृती, हे सगळं आपण कर्म करत असताना साथ साथ करत असतो.
ओके. हं, हं, हं. म्हणजे जसं काही लोक कर्म करताना कुठल्या ना कुठल्या देवाचं नाव घेतात, नामस्मरण करतात, तसं?
हां, परंतु नामस्मरणामध्ये कधी कधी कसं होऊ शकतं तर फक्त मन किंवा मुख ते रटत असतं, पण बुद्धी इकडे तिकडे भटकत असते.
हं, हं. हं, हं. ओके, म्हणजे ते रिपिटेशन करत असतात.
हां, म्हणजे ती कधी कधी एक मेकॅनिकल प्रोसेस होऊन जाते आणि त्याच्यात इमोशनल इन्व्हॉल्वमेंट नसल्यामुळं त्याचा जो फिजिकल बेनिफिट आपल्याला व्हायला पाहिजे किंवा मेंटल बेनिफिट जो आपल्याला व्हायला पाहिजे तो कधी कधी होत नाही.
हं. ओके. हं, हं. हं, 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 हं. ओके.
आणि इथे कसं आपण प्रत्येक वेळेला वेगळा वेगळा अभ्यास करतोय, रोज वेगवेगळी महावाक्य ऐकतोय, वेगवेगळ्या विचारांचं चिंतन करतोय, त्यामुळे नवीनता कसं मनुष्याला प्रिय आहे ना, आणि रोज नवीनता मिळत जाते, त्यामुळे सहज या गोष्टी आपल्याकडून होत जातात.
हं. हं, हं. आणि बुद्धीला आणि मनाला जर नवीनता मिळाली तर एक नवीन चालना मिळते काहीतरी करायला.
हो, बुद्धीला खुराक मिळतो असं म्हणतात ना ते करण्यासाठी.
हं. हं, हं, हं. हं, हं.
तर त्यामुळे दिवसभर कर्म करत असताना एकतर आत्मिक स्मृती, ईश्वरीय महावाक्यांचं मनन चिंतन, त्याचबरोबर प्रत्येक कर्म करत असताना ईश्वराची वेगवेगळ्या संबंधांनी आठवण आणि वेगवेगळ्या संबंधांनी त्याला दिवसभर आपण आपल्या सोबत ठेवतो.
हं. हं. हं, हं.
म्हणजे तो माझा पिता आहे, माझा बाप आहे, या नात्याने तो माझ्या पाठीशी आहे, किंवा तो माझी आई आहे, आई या नात्याने तो माझा मदतगार आहे, किंवा तो भरभरून मला प्रेम देतो, किंवा खुदा दोस्त आपण त्याला म्हणू शकतो, की मित्र या नात्याने आपण दिवसभर सगळं त्याच्याशी शेअर करत राहतो.
हं, हं. हं, हं. ओके. हं, हं.
तर असं वेगवेगळ्या संबंधाने आपण त्याच्या आपल्या सोबत असण्याचा आणि त्याच्या मदतीचा अनुभव पण कर्मामध्ये करत राहतो.
म्हणजे कोणी नसलं तरी कोणी नसल्याची उणीव भासणार नाही, कारण आज प्रत्येकाला कोणीतरी जवळ पाहिजे असतं, आपलं माणूस.
हो, हां, आणि त्याच्यामुळे जी एकटेपणाची भावना पण आज समाजामध्ये वाढत चालली आहे की आम्हाला कोणी विचारत नाही, आमच्याकडे कोणी बघत नाही, तर इथं आपण नेहमी ईश्वराला सोबत ठेवल्यामुळं आपण एकटे आहोत हे कधीच आपल्याला वाटत नाही आणि आपलं सतत शेअरिंग राहतं, त्यामुळे आपण खूप रिलॅक्स राहतो दिवसभर.
हं. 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 हं, हं. हं, हं, हं. ओके. ओके.
म्हणजे कर्मसुद्धा आपण आत्मस्मृतीमध्ये आणि परमात्म्याच्या आठवणीमध्ये केलं तर याचा आणखी एक फायदा हा होतो की जसं आपण म्हटलं की मागच्या जन्मामध्ये आपण काही वाईट कर्म केली आहेत, विकर्म केलेत, त्याचं फळ आपल्याला या जन्मामध्ये वेगवेगळ्या रूपात मिळतं.
हं, हं. हं, हं.
पण आता आपण जे कर्म करतोय हे कर्म आपण आत्मिक स्मृतीमध्ये ईश्वराच्या आठवणीमध्ये आणि ईश्वरीय महावाक्यांच्या मनन चिंतनामध्ये करतोय.
बरोबर आहे. हं, हं.
त्यामुळे आपल्याकडून चुका होण्याची शक्यता अगदी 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 कमी होत जाते.
ओके.
म्हणजे श्रेष्ठच कर्म आपल्याकडून होत राहतं.
आणि खूपदा असंही होतं ना की ते कर्म करताना खूप प्रेशर येतं किंवा त्याचा खूप म्हणजे एक्झॅक्टली काय म्हणू शकतो की बोजा वाटतो, म्हणजे खूप काम आहे, खूप काम आहे, ते पण थोडंसं लाईट होईल.
ॲक्च्युली आता सगळ्यांची लाईफस्टाईल ही प्रेशर बेस्ड झालेली आहे आणि प्रेशर बेस्ड लाईफस्टाईलमुळेच खरं तर आपण नवीन नवीन आजारांना निमंत्रण देत आहोत.
ओके.
तेच जर आपली लाईफस्टाईल ही मेडिटेटिव्ह लाईफस्टाईल असेल किंवा जी नॅचरल आपली ओरिजिनल बेसिक लाईफस्टाईल होती नेचरच्या क्लॉकनुसार, बघा आपण बघतो बाहेर निसर्गामध्ये सुद्धा दिवस उजाडला की प्राणी पक्षी आपल्या कार्यासाठी बाहेर पडतात आणि अंधार पडायला लागला की सगळे पक्षी आपल्या घरट्याकडे परत येतात.
बरोबर आहे.
ही एक नैसर्गिक दिनचर्या आहे. तर तशी दिनचर्या जर आपण ही आपली ठेवली तर आपल्याला त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो शरीरासाठी. दुसरं म्हणजे दिवसभरामध्ये आपण जे कर्म करतो हे आपल्याला आत्मिक स्मृतीमध्ये राहून करायचं आहे, परमात्म्याच्या आठवणीमध्ये करायचं आहे आणि दिवसभरचा आपला जो आहार आहे तो पण आपल्याला शुद्ध सात्विक घ्यायचा आहे. आणि दिवसभरच्या कर्मामध्ये मध्ये मध्ये आपल्याला थोडासा वेळ काढून राजयोगाचा अभ्यासही करायचा आहे.
ओके.
म्हणजे आपण सकाळी तर केलेला आहे हा राजयोगाचा अभ्यास, म्हणजे जसं की आपण आपल्या बॅटरीला चार्ज करतो, जसं आपण सकाळी आपला मोबाईल दिवसभरासाठी चार्ज करून घेतो आणि दिवसभर त्याला वापरत असतो, तसं आपण ब्रह्ममुहूर्तामध्ये जे राजयोगाचा अभ्यास करतो म्हणजे आपण आपली बॅटरी चार्ज केली.
ओके. बरोबर आहे.
पण बऱ्याच वेळा जर आपण दिवसभर या गोष्टींकडे लक्ष नाही दिलं है ना, तर मग हळूहळू आपली बॅटरी डिस्चार्ज होत जाते. म्हणजे पुन्हा थकवा, उदासी, आळस, नाराजी हे येऊ शकतं.
बरोबर आहे.
म्हणून दिवसभरात सुद्धा मध्ये मध्ये वेळ काढून आपण अभ्यास करू शकतो.
ओके.
याला आम्ही ब्रह्माकुमारीजमध्ये ट्रॅफिक कंट्रोल असं म्हणतो.
ओके.
म्हणजे जसं रस्त्यावर गाड्यांची ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी वेगवेगळ्या दिशेने येणाऱ्या गाड्या असतात, त्यांना कंट्रोल करण्यासाठी ठराविक अंतरावर सिग्नल्स असतात.
राईट.
तसं आपल्या मनामध्ये सुद्धा वेगवेगळ्या दिशेने वेगवेगळे विचार सतत येत असतात. तर ते
त्याची ट्रॅफिक जाम होत आहे.
बऱ्याच वेळा ते ट्रॅफिक जाम झाल्यामुळे व्यक्ती डोक्याला हात लावून बसतो.
बरोबर आहे.
तर ते जे विचारांचं ट्रॅफिक आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी थोड्या थोड्या अंतराने आपण जर मनासाठी हा ट्रॅफिक कंट्रोलचा अभ्यास केला, म्हणजे समजा दर तासाला 1 मिनिटासाठी आपण आपल्या विचारांना स्टॉप केलं, जे पण काही काम करत आहोत, अगदी अत्यावश्यक काम जे आपण थांबवू शकत नाही अशी काही कामं सोडली तर बरीच कामं अशी असतात की 1 मिनिटाचा ब्रेक आपण त्यात घेऊ शकतो.
ओके. ओके. हां, आरामात.
तर त्या 1 मिनिटामध्ये आपण जे काम करतोय ते तिथेच सोडलं, जिथं आहोत तिथंच आपण 1 मिनिटासाठी स्वतःला जर या भौतिक जगापासून पूर्णपणे अलिप्त केलं आणि जसं आपण राजयोगाच्या अभ्यासामध्ये आपलं मन आत्म्यामध्ये एकाग्र करतो, परमात्म्यामध्ये एकाग्र करतो, तर 1 मिनिटासाठी जर हा आपण अभ्यास केला तर या बाहेरच्या जगापासून आपण डिटॅच झाल्यामुळं आपली बॅटरी चार्ज व्हायला लागते.
ओके.
कारण जेवढा आपण या भौतिक जगाशी कनेक्टेड असतो तेवढी आपली एनर्जी यूज होत राहते आणि त्या 1 मिनिटामध्ये आपण डिस्कनेक्ट होतो तर त्या 1 मिनिटामध्ये आपल्याला खूप फायदा होतो.
ओके. जरी 1 मिनिटामध्ये तुम्ही म्हणतायत, पण जे न्यू बिगिनर्स आहेत ज्यांनी सुरू केलंय त्यांना 1 मिनिटामध्ये नाही कॉन्सन्ट्रेशन करता येणार, पण तरी 1 मिनिटं शांत जरी राहिले तरी एक नवीन एनर्जी येऊ शकते.
हो, त्या
हळूहळू प्रॅक्टिसनी होईल पुढं, पण सुरुवातीला 1 मिनिटामध्ये कॉन्सन्ट्रेशन नाही होऊ शकणार, I think so.
Actually त्या 1 मिनिटामध्ये आपल्याला कुठल्याही एका विचारामध्ये आपल्या मनाला एकाग्र करायचंय.
ओके.
जसं आपण बरेच स्वमान पण बघितले, मी शांत स्वरूप आत्मा आहे, शांतीचे सागर परमात्म्याची मी संतान आहे. या एकच विचारामध्ये मी स्वतःला एकाग्र केलं 1 मिनिटासाठी.
Okay.
असा कुठलाही एक विचार आपण घेऊ शकतो प्रत्येक वेळेला. आणि आपल्याला सकाळी सकाळी मुरलीमधून तर अनेक सकारात्मक विचारांचा खजाना मिळालेला असतो, त्यामुळे आपल्यासाठी हे सहज होतं की कुठल्या विचारामध्ये मला एकाग्र व्हायचंय, तर तो स्टॉक.
एकच विचार एक दिवसासाठी पूर्ण ठेवला तर
तसंही चालतं की आपण एकच विचार,
म्हणजे त्याची परफेक्ट प्रॅक्टिस होऊन जाईल.
एकच विचार आपण दिवसभरासाठी पण करू शकतो किंवा आपण वेळेनुसार काळानुसार आत्ता कुठल्या विचाराची गरज आहे तो विचार पण घेऊ शकतो.
ओके. हां हां हां. Yes yes yes.
जसं की आता मी 1 मिनिटासाठी अभ्यास करणार आहे, पण याच्यानंतर माझं जे काम आहे त्याच्यात मला थोडीशी कॉन्फिडन्सची गरज आहे, तर मी या 1 मिनिटामध्ये समजा अभ्यास केला, मी एक शक्तिशाली आत्मा आहे, सर्व शक्तिवान परमात्म्याची संतान आहे, तर मग तो कॉन्फिडन्स मला मिळतो.
ओके.
किंवा समजा आत्ताच्या या मागच्या 1 तासामध्ये खूप एक्झर्शन झालेलं आहे, तर मी शांत स्वरूप आत्मा आहे.
मी रिलॅक्स आहे, मी शांत आहे. ओके.
म्हणजे तुम्ही वेळेनुसार पण अभ्यास करू शकता, ज्या वेळेला ज्या गुणाची गरज आहे त्यानुसार.
जसं वर्कलोड आहे, जशी परिस्थिती आहे त्यानुसार आपण तो अभ्यास करू शकतो आणि पुन्हा ती एनर्जी मिळते त्यामुळं.
हो, त्या 1 मिनिटाच्या अभ्यासाचे आपल्याला खूप फायदे होतात.
ओके. आणि हे इझी आहे दीदी, म्हणजे डे टू डे लाईफमध्ये जसं समजा नाही सकाळी उठणं झालं, फ्रँकली स्पीकिंग कोणाला नाही उठणं झालं तर हे एक एक मिनिटाचे अभ्यास तर नक्कीच करू शकतात.
हो, कारण कधी कधी आपण बघतो की 5 मिनिट सुद्धा आपलं मन एकाग्र नाही होत, मग 10 मिनिट अर्धा तास तर लांबची गोष्ट आहे, पण 1 मिनिटासाठी तर आपण नक्की करू शकतो.
ॲटलिस्ट त्याची एक्सपिरियन्स नाही करता आलं सुरुवातीला, रिपिटेशन जरी केलं तरी हळूहळू ते व्हायला लागेल, अनुभव येते व्हायला सुरुवात होईल.
हो हो, सुरुवातीला आपण रिपिटेशननी त्याची सुरुवात करू शकतो आणि प्रयत्न करायचा की ते रिपीट करता करता मला त्या इमोशन्सना पण फील करायचं आहे.
ओके.
तर मग ते अगदी आतपर्यंत आपण त्याच्यामध्ये परफेक्ट बनवू शकतो.
ओके.
तर हा एक एक तासाचा जो आपण अभ्यास आहे, प्रत्येक तासानंतर 1 मिनिटाचा ब्रेक घेण्याचा, याच्यामुळे काय होतं, आपण खूप वेळा बघतो की आपण बसतो ध्यान करण्यासाठी किंवा पूजा करण्यासाठी बसतो, प्रार्थनेसाठी बसतो, मंदिरात जातो, पण ती 10 मिनिटं आपलं मन त्या ईश्वरामध्ये एकाग्र नाही होत.
बरोबर.
त्या 10 मिनिटामध्ये पण इकडचे तिकडचे विचार येऊन जातात. तर त्याचं कारण एक महत्त्वाचं जे आहे, जसं लहान मुलं आहे, त्या लहान मुलाला जर बसायची सवय नसेल एका ठिकाणी, सारखं इकडून तिकडून ते पळापळ करत असेल आणि तुम्ही त्याला बस म्हणून सांगितलं तर ते 1 मिनिट सुद्धा हार्डली बसेल किंवा बसू शकणारच नाही, पुन्हा उठून पळावं लागेल.
किंवा चंचलता असेल कंटिन्युअस, केव्हा उठायचं ही अटेन्शन असेल त्याला.
हां, तर तसं आपलं मन सुद्धा त्या लहान बाळासारखं आहे. म्हणजे त्या बाळासारखं जर मन सुद्धा आपलं सतत इकडे तिकडे इकडे तिकडे पळत राहते दिवसभर, त्याला एका ठिकाणी बसण्याची, स्थिर होण्याची, थांबण्याची सवय नाही आहे. आणि मग तुम्ही at the end of day किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बसून जर मेडिटेशन करण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्ही शांत बसण्याचा प्रयत्न केला तरी तुमचं मन शांत नाही राहणार, कारण त्याला सवय नाही आहे.
बरोबर आहे.
मग हे एक एक मिनिट त्याला आपण शांत बसण्याची जी सवय लावतोय, याच्यामुळे काय होतं, तर जेव्हा तुम्हाला या प्रॅक्टिसमुळे कंटिन्युअसपणे जेव्हा बसायचं आहे तेव्हाच तुमचं मन एकाग्र होऊ शकतं.
बरोबर आहे.
दुसरा याचा फायदा असा होतो की आता मागच्या 1 तासामध्ये आपली जी एनर्जी यूज झालेली आहे ती आपण त्या 1 मिनिटामध्ये पुन्हा चार्ज केलेली आहे.
ओके.
मग जसं की समजा जेव्हा पण चान्स मिळतो आपण थोडं थोडं मोबाईल चार्जिंगला लावत राहिलो तर संध्याकाळपर्यंत सुद्धा आपला मोबाईल चार्जच असतो.
बरोबर आहे.
तसं प्रत्येक तासाला एक एक मिनिट पण आपण ही चार्जिंग प्रोसेस करत राहिलो तर आपण संध्याकाळपर्यंत सुद्धा फुल चार्ज असू, एनर्जेटिक असू.
ओके. राईट.
तर हा पण त्याचा दुसरा फायदा आपल्याला होतो.
हां.
आणि म्हणजे मनाला एक प्रकारे एक आपण ट्रेनिंग देतो या अभ्यासातून आणि आपली बॅटरी पण चार्ज होत जाते.
हा मला खूप सुंदर उपाय वाटला. एक जे रेग्युलर आमचे दर्शक आहे, जे ज्यांना खूप वर्कलोड आहे, त्यांच्यासाठी तर हे खूप इम्पॉर्टंट आहे की एक एक मिनिटमध्ये थांबून स्वतःला चार्ज करा, स्वतःला एक नवीन एनर्जी द्या, त्यामुळं पुढचं काम अजून इझी वेनी करू शकाल.
हो, आणि हा अभ्यास असा आहे की गृहिणी सुद्धा करू शकते, ऑफिसमध्ये काम करणारी व्यक्ती सुद्धा करू शकते, विद्यार्थी सुद्धा करू शकतो.
एव्हरीवन. Yes yes yes.
प्रत्येकजण आपापल्या लाईफस्टाईलमध्ये त्याला इन्क्लूड करू शकतो, असा हा अभ्यास आहे. कारण याच्यासाठी ना कुठलं स्थान पाहिजे, ना कुठलं साधन पाहिजे, ना कशाची म्हणजे डिपेंडन्सी नाही आहे कशावर, त्यामुळे सहजपणे हा अभ्यास आपण करू शकतो.
बरोबर आहे. नाही आहे. बरोबर आहे. ओके.
आणि आपण असं म्हणतो कधी कधी की समजा ही ट्रॅफिक कंट्रोलची वेळ आमच्या लक्षात नाही राहत, 1 तासाचा 1.5 तास निघून गेला, आम्ही आमच्या कामातच मग्न होतो. तर याच्यासाठी एक खूप सुंदर मोबाईलवर ब्रह्माकुमारीजनी ॲप पण बनवलेलं आहे, ट्रॅफिक कंट्रोल असंच त्याचं नाव आहे.
ओके.
तर त्याच्यामध्ये तुम्ही जर ते सेट केलं ते ऑफलाईन सुद्धा काम करतं की तुम्ही एकदा जर ते इन्स्टॉल केलं आणि सेट केलं तर प्रत्येक तासाला 1 मिनिटासाठी एखादं छानसं म्युझिक किंवा सॉन्ग प्ले होतं आणि त्या 1 मिनिटामध्ये जसं की तो तुम्हाला रिमाइंडर दिला जातो त्याच्यामधून आणि तेवढ्या 1 मिनिटासाठी मग तुम्ही,
ओके, ग्रेट. म्हणजे ती पण सोय करून ठेवलेली आहे.
हो, कारण आपण जास्तीत जास्त सगळ्यांनी त्याचा फायदा घ्यावा आणि त्यासाठी जेवढं करता येईल तेवढं आपण करू शकतो.
Yes, very nice. मग नक्कीच आमचे दर्शक ते ॲप्लिकेशन डाउनलोड केलं तर त्याचा फायदा घेऊ शकतात.
हो, त्याचा अभ्यास नक्कीच सगळ्यांनी करायला पाहिजे असं आज गरज आहे.
ट्रॅफिक कंट्रोल ह्या नावानेच तो ॲप आहे.
हां, त्याच नावाने आहे.
ओके.
तर हा आपला दुसरा अभ्यास दिवसभरचा. एक तर आहे कर्म करत असताना कर्मयोगी बनून कर्म करायचे.
कर्म करणं. आता हे थोडंसं इझी वाटायला लागलं. जेव्हा तुम्ही म्हटला की हे कर्म करताना योग करणं, तेव्हा थोडंसं हेवी वाटलं की हे नाही शक्य आहे. पण जेव्हा तुम्ही हे छोट्या छोट्या प्रॅक्टिस म्हणतायत की एक तासामध्ये 1 मिनिट, तर थोडंसं इझी वाटायला लागलं की येस, हे होऊ शकतं.
हो, हां, म्हणजे कर्म करत असताना पण त्या स्मृतीमध्ये राहायचंय आणि त्या कर्मापासून डिटॅच होऊन पण ती प्रॅक्टिस करायची.
प्रॅक्टिस करायची आहे.
दोन्ही गोष्टी आपल्याला दिवसभरामध्ये मध्ये मध्ये करत राहायच्या आहेत.
येस, करत राहायचं आहे. राईट. हां.
हा राजयोगी जीवनशैलीचा एक खूप सुंदर भाग आहे असं मी म्हणेन की जो सर्वसाधारण जीवनशैलीपासून पूर्णपणे वेगळा आहे. कारण सर्वसामान्यपणे आपण काय करतो, दिवसभरात आपल्यालाच माहीत नसतं की आपलं मन कुठे भटकतंय, काय विचार करतंय ना, आणि त्याच्यामुळे त्याच्यावर कंट्रोल नसल्यामुळे खूप मानसिक ऊर्जा पण आपली व्यर्थ जात असते.
बरोबर. Yes.
आणि मानसिकरित्या आपण जेव्हा स्टेबल नसतो तेव्हा मग आपण फिजिकली सुद्धा काय आहार घेतोय याच्यावर पण आपलं नियंत्रण राहत नाही.
आणि जनरली हे जे तुम्ही दिवसभर अभ्यास म्हणतात कर्मक्षेत्रावर, जनरली सगळे लोक काय म्हणतात की सकाळी एकदा करा आणि संध्याकाळी दिवा लावल्यानंतर एकदा देवाचं काही हनुमान चालीसा असेल किंवा कोणी काही भजन म्हणत असेल, काही असेल ते करा. दिवसभर असं खूप कमी लोक सजेस्ट करतात.
हा, पण ते अति आवश्यक आहे.
हां, येस, it is important, पण खूप कमी लोक सजेस्ट करतात असं म्हण.
हो, आणि आपल्याला पण दिवसभर पण करायचंच आहे, सकाळी तर आपण केलेलंच आहे. आणि तसंच तुम्ही म्हणालात की संध्याकाळी, तर संध्याकाळी सुद्धा आपल्याला मेडिटेशनचा अभ्यास हा करायचा आहे. जी तिन्ही सांजेची वेळ असते त्याला आम्ही नुमाशामची वेळ म्हणतो.
ओके. ओके.
तर साधारण 6:30 ते 7:30 हा जो एक तास आहे, या एक तासामध्ये सुद्धा आपण जर विशेष, कारण शक्यतो सगळेजण आपापल्या कार्यातून निवृत्त झालेले असतात या वेळेपर्यंत, तर पुन्हा थोडंसं फ्रेश होऊन आपण जर त्या वेळेमध्ये मेडिटेशन केलं, कारण ती वेळ पण एक साधारण सात्विक वेळ असते आणि दिवसभरच्या कामाचा सगळा जो शीण आहे तो त्या मेडिटेशनमुळे आपला बऱ्याच अंशी निघून जातो, आपण पुन्हा फ्रेश होतो.
बरोबर. ओके.
तर तो नुमाशामचा वेळ सुद्धा आपल्याला मेडिटेशन करण्यासाठी खूप मदतगार आहे. तर बरेच,
म्हणजे एका ठिकाणी बसून ते करायचंय आता.
हां, आता जसं की ब्रह्माकुमारीजमध्ये खूप थोडे लोक, म्हणजे एक समजा 5-10% लोक हे पूर्ण सेंटरवर समर्पित आहेत.
हं, हं.
त्यांची दिनचर्या समजा सेंटरची तरी आयडियल असतेच, परंतु जवळजवळ 90-95% हा असा भाग आहे ब्रह्माकुमारीजमध्ये येणाऱ्या भाऊ-बहिणींचा की जे दिवसभर आपलं कार्यव्यवहार करत असतात.
हं, हं.
कुणी नोकरी करतं, धंदा करतं, शिक्षण घेतं, घर सांभाळतं, कुणी रिटायर्ड आहे, वेगवेगळ्या क्षेत्रातले वेगवेगळ्या वयोगटाचे लोक आहेत.
ओके. हं, हं. बरोबर.
तर ते दिवसभर तर आपलं काम करत असतात, परंतु दिवसभर ते सुद्धा आपल्या घरात राहून पण ही दिनचर्या फॉलो करतात.
हं. ओके.
म्हणजे त्यांच्या घरामध्ये पण ते रोज पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठतात, मेडिटेशनचा, राजयोगाचा अभ्यास करतात.
हं, हं, हं.
दिवसभर ते पण जास्तीत जास्त शुद्ध सात्विक आहार घेतात आणि दिवसभरची दिनचर्या पण राजयोगी दिनचर्या म्हणजे कर्मयोगाचा अभ्यास असेल किंवा दिवसभरमध्ये मध्ये ट्रॅफिक कंट्रोलचा अभ्यास असेल, हा सगळा ते त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये अभ्यास करत असतात.
हं, हं. ओके. हं, हं, हं. हं, हं, हं.
फक्त जो एक तास मुरली क्लास आहे तो फक्त ते सेंटरवर येऊन अटेंड करतात.
हं, हं. ओके.
म्हणजे राजयोगी जीवन जगण्यासाठी आपल्याला खूप वेळ काढावा लागतो असं नाही आहे.
नाहीये. ओके.
उलट एक तास आपण जेव्हा वेळ काढतो मुरलीसाठी तर ते उरलेले जे 23 तास आहेत ते 23 तास आपले जास्त प्रोडक्टिव्ह बनतात.
हं, हं. ओके.
जसं आपण म्हणतो ना की कुऱ्हाडीला जर धार लावली तर आपलं काम आणखी जास्त जलद गतीनं आणि चांगलं होतं.
हं, हं. बरोबर आहे. राईट. हं.
पण जर आपण असं म्हणायला लागलो की मला धार लावण्यासाठी वेळ नाही आहे, मी जर तो वेळ घालवला तर माझं काम राहील, तर मग तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल आणि अपेक्षेनं फळ कमी मिळणार आहे.
हं, हं, हं. बरोबर आहे. एक्झॅक्टली.
तर खूप जण असं म्हणतात की आमची इच्छा तर आहे हो, परंतु आमच्याकडे वेळ नाही आहे.
वेळ नाहीये. हं.
तर त्यांच्यासाठी मी हे सांगू इच्छिते की ॲक्च्युली तो एक तास म्हणजे आपली इन्व्हेस्टमेंट आहे खरी. आणि जेव्हा आपण इन्व्हेस्ट करतो तेव्हा आपल्याला त्याचं जास्तीत जास्त,
हं. जास्त रिटर्न्स मिळतात.
तर तो एक तास म्हणजे आपला 23 तास चांगले करण्यासाठी आपण घालवलेला वेळ आहे.
तर नक्कीच एक तास काढू शकतात सगळेजण.
हां, आणि म्हणून जे तुम्ही बघितलं असेल कदाचित की ब्रह्मकुमारीजमध्ये येणारे जे रेग्युलर येणारे भाऊ बहिणी आहेत ते त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये खूप उत्कृष्ट आहेत.
हं. हं. हं, हं.
असं नाही की ते इकडं वेळ देतायत म्हणजे ते तिकडं दुर्लक्ष करतायत, परिवार सांभाळत नाही आहेत किंवा त्यांच्या कामामध्ये टंगळमंगळ करतायत, असंही नाही आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं.
प्रत्येकजण आपापल्या उलट मेडिटेशनमुळे एकाग्रता वाढते ना, योगा हा कर्मेषु कौशल्य म्हटलं, त्यामुळे कर्मकुशलता वाढते आणि त्यामुळे उलट 2 तासाचं काम त्यांचं 1 तासामध्ये होतं.
हं. हं, हं. दीदी, आपण खूप छान असं मार्गदर्शन केलंय की ब्रह्माकुमारीची जी जीवनशैली आहे ती तुम्ही आमच्यासमोर उभी केली आणि खरोखरच मला असं वाटायला लागलं की यामध्ये खूप फायदे आहे.
मागील भागामध्ये आपण मुरली संबंधामध्ये बोलला, ब्रह्ममुहूर्त आहे, एक्सरसाइज आहे, मुरली आहे आणि आज जे म्हणाला तुम्ही ते खरोखरच प्रत्येकाला खूप युजफुल आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर प्रत्येकाने फॉलो केल्या तर नक्कीच त्यांचं Healthy lifestyle होऊ शकेल. आजच्या सर्व चर्चेबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. ओम शांती.
ओम शांती.
दर्शक मित्रो, आजचा प्रमुख भाग जो दीदीने सांगितला तो नक्कीच आपण फॉलो करूया. मला पर्सनली वाटतंय की जर ह्या गोष्टी केल्या तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी जास्त प्रमाणात फ्लो करेल. त्यांनी सांगितलं की कर्मक्षेत्रावर कर्म करताना मध्ये मध्ये चांगल्या स्मृती, चांगले विचार आणणं, त्याचं चिंतन करणं, यामुळं आपलं माइंड हेल्दी बनेल. आणि खूप सोपी टेक्निक त्यांनी सांगितलं की त्यांचा एक ट्रॅफिक कंट्रोल ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड करा आणि एक एक मिनिटाला सायलेंट म्युझिक किंवा एखादी सॉन्ग लागेल ते तुम्ही ऐका आणि कुठला तरी एक सुंदर विचार जो तुम्हाला एनर्जेटिक करेल तो एक मिनिटामध्ये घ्या आणि तुमची बॅटरी, आत्मारूपी बॅटरी चार्ज करा. मला वाटतं हे सगळ्यांना करण्यासारखं आहे, तर आपण हे करायला सुरुवात करूया आणि रोज एका तासामध्ये फक्त 1 मिनिटाचा अभ्यास करायचा आहे, तर आपण नक्की ह्याची सुरुवात करूया आणि बघूया की ह्याचे काय फायदे होत आहेत. आणि नक्कीच मला वाटतं की ह्याच्यातनं आपल्यामध्ये खूप काही पॉझिटिव्हिटी येईल आणि हळूहळू निगेटिव्हिटी कमी होत जाईल. पुढील भागामध्ये याच विषयाला आपण कंटिन्यू करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.